नमस्कार. माऊली, आई आणि वडील यांच्या चरणी नमस्कार करून आज आपण भगवद्गीता यामधील पहिला अध्याय यामधले काही महत्त्वाचे 10 श्लोक, अशाच पद्धतीनं आपण पुढचे पण श्लोक 10-10 किंवा जेवढे होतील तेवढे याचं भगवद्गीतेचं आपल्याला वाटली कशी किंवा समजली कशी याबद्दलचंच वाचन मी आपल्यासमोर ठेवत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की यामध्ये जे काही श्लोक मला आवडले किंवा जे काही अध्याय मला आवडले त्या अध्यायाचं वाचन मी तुमच्यासमोर ठेवत आहे. आपण जर बघितलं तर भगवद्गीता ही ज्याला जशी समजली त्याने तसा त्याच्या जीवनामध्ये उपयोग केलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि तोच मी तुमच्यासमोर सांगण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. प्रत्यक्षात भगवद्गीता कशी आहे याबद्दलचीच माहिती आपण पाहूया. भगवद्गीता अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग यामधील पहिला श्लोक. रणांगणावर सर्व काही तयारी झाली असताना धृतराष्ट्र आणि संजय हे एका ठिकाणी बसून पूर्णपणे कुरुक्षेत्रावर काय चालू आहे याबद्दलची चर्चा या श्लोकामधून आपल्याला पाहायला मिळते. सर्वप्रथम धृतराष्ट्र उवाच, धृतराष्ट्र म्हणाला. काय म्हणाला धृतराष्ट्र संजयला? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम अकुर्वत संजयः. यामध्ये आपल्याला धृतराष्ट्र उवाच, धृतराष्ट्र म्हणाला, धर्मक्षेत्रे धर्मक्षेत्रावर, कुरुक्षेत्रे कुरुक्षेत्रावर किंवा कुरुक्षेत्राच्या भूमीवर, समवेतः एकत्रित आलेल्या, युयुत्सवः युद्धाची इच्छा करणाऱ्या, मामकाह माझ्या मुलांनी, पांडवाह पांडुपुत्र, चचा अर्थ होतो आणि एव निश्चितपणे, किम किमचा अर्थ होतो काय, अकुर्वत त्यांनी काय केले हे संजया मला तू सांग. या पद्धतीनं संजयनी त्यांच्यासमोर सांगण्यासाठी प्रयत्न केला. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजय, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि माझ्या पांडूच्या पुत्रांनी काय केले हे मला तू सांगावे.
खरं जर पाहिलं तर इथे आपल्याला महाभारतात वर्णलेल्या या श्लोकामधून धृतराष्ट्र आणि संजय यांची चर्चा पाहायला मिळते. या श्रेष्ठ तत्वज्ञान हे जे पुरातन कालातलं आहे ते आपल्यासमोर ठेवण्याचं क्षेत्र म्हणजे कुरुक्षेत्र आहे. यामध्ये तत्वज्ञान सांगण्यात येते. स्वतः भगवंतांनी अर्जुनाला ही गीता, भगवद्गीता ऐकवलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि भगवद्गीता कुणाकडून तरी ऐकावी किंवा स्वतः ती वाचावी असा संदेश या श्लोकातून आपल्याला पुढे पाहायला मिळतो. आणि इथे धृतराष्ट्रने त्याला विचारलेलं आपल्याला पाहायला मिळतं. यावर संजय काय म्हणाला ते पाहूया. दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यम उपसंगम्य राजा वचनम अब्रवीत. एक एक शब्द जर बघितले, संजय उवाच, संजय म्हणाला, दृष्टवा पाहून, तू पण, पांडवा अनिकम पांडवांचे सैन्य, व्यूढम व्यूहरचना, दुर्योधनः दुर्योधन राजा, तदा तेव्हा, आचार्यम शिक्षक किंवा गुरु, उपसंग जवळ जाऊन, राजा राजा, वचनम या शब्दाचा अर्थ होतो शब्द, अब्रवीतचा अर्थ होतो म्हणाला. संजय म्हणाला, हे राजन, हे धृतराष्ट्रा किंवा हे राजन राजा, पांडुपुत्रांनी केलेल्या सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन हा आचार्यांकडे गेला आहे आणि पुढील बोलण्यास प्रारंभ केला आहे. आपल्याला माहिती आहे की इथे संजय यांना एक दिव्य शक्ती किंवा दिव्य प्राप्त आपण म्हणून एक शक्ती जी मिळाली होती, कुरुक्षेत्रावरलं सगळं काही तो पाहू शकत होता. जसं आपण आता दूरदर्शनवर चाललेला क्रिकेटचा मॅच असतो, या मॅचचं आखो देखा हाल अशा पद्धतीनं वर्णन आपल्याला लाईव्ह टेलिकास्ट पूर्णपणे पाहायला मिळतं. मग धृतराष्ट्र हा अंध असल्यामुळे, त्याला दिसत नसल्यामुळे संजयला ती दिव्यदृष्टी होती आणि कुरुक्षेत्रावर काय चाललंय याचं वर्णन संजय करताना आपल्याला पाहायला मिळतो. दुर्योधन हे सगळं काही पाहिल्यानंतर म्हणजे संजय धृतराष्ट्राला सांगतो की तुमचा मुलगा म्हणजे दुर्योधन राजा हे सगळं काही व्यूहरचना पाहिल्यानंतर तो गुरुकडे गेलेला आहे. गुरु म्हणजेच कोण? आचार्य द्रोणाचार्याकडे तो गेलेला आहे आणि तो पुढे बोलण्यासाठी तयार आहे. तो काय बोलला ते आपण पुढच्या श्लोकमध्ये पाहूया.
पश्येतां पांडुपुत्राणाम आचार्यं महती चमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. यामध्ये पश्य, पश्य म्हणजे पहा, एताम म्हणजे ही, पांडुपुत्राणाम म्हणजे पांडूच्या पुत्रांची, आचार्य हे आचार्य, महतीम विशाल, चमुम चमुमचा अर्थ होतो सैन्यदल, व्यूढम व्यूढमचा अर्थ होतो व्यूहरचना, आणि द्रुपदपुत्रेन द्रुपदाच्या पुत्राने, तव तुमचा, शिष्येन शिष्य, धीमताम अत्यंत बुद्धिमान. आणि यावेळेस दुर्योधन गुरुजींना काय म्हणतो, हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली विशाल पांडव सेना पहा. म्हणजे प्रत्यक्षात जर आपण बघितलं तर द्रुपद हा आचार्यांचा शिष्य आपल्याला पाहायला मिळतो आणि तेच वर्णन इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि तो सांगतोय, कुणाला सांगतोय, आपल्या गुरुजींना सांगतोय, जो कौरवांच्या सैन्याबरोबर आचार्य द्रोणाचार्य लढत असताना त्याबद्दलचीच माहिती तो सांगत आहे. प्रत्यक्षात जर बघितलं तर मुत्सद्दी दुर्योधनाला आपला श्रेष्ठ ब्राह्मण सेनापती द्रोणाचार्य यांच्या चुका दाखवायच्याच होत्या. द्रौपदीचे पती द्रुपद यांच्याशी द्रोणाचार्यांचे राजनैतिक कारणावरून भांडण झाले होते, हेही आपणास माहिती आहे. या भांडणाचा परिणाम म्हणून द्रुपदाने एक मोठा यज्ञ केला होता, ज्यामुळे ज्याला द्रोणाचार्यांचा वध करू शकेल अशा पुत्रांची प्राप्ती झाली. द्रोणाचार्यांनी यांची इच्छा पूर्ण याची जाणीव होती आणि तरीसुद्धा उदार ब्राह्मण या नात्याने आपल्याकडील लष्करी शिक्षण प्राप्त करण्यासाठी किंवा सोपवण्यात आलेल्या द्रुपद पुत्राला धृष्टद्युम्नाला सुद्धा स्वतःकडील सर्व प्रकारचे युद्धकौशल्य शिकवले होते. आणि हे युद्धकौशल्य शिकवल्यामुळं दुर्योधन आचार्यांना म्हणतोय, काय म्हणतोय की बघा किती द्रुपद पुत्राने चांगल्या पद्धतीनं काय केलंय, व्यूहरचना केलेली आहे आणि आता मी काय करावं. आणि त्याचबरोबर आपण या पुढील 3 श्लोकामध्ये पांडवांचं सैन्य कशा पद्धतीनं होतं, कोण कोण होते त्यामध्ये, हे आपल्याला पुढील 3 श्लोकमध्ये पाहावयास मिळते. पाहूया पुढचे 3 श्लोक. अत्र शूरा महावेशाश्वा भीम अर्जुन समायुद्धि युयोधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः.
या युद्धामध्ये सर्वप्रथम अत्र म्हणजे येथे, शुराह म्हणजे शूरवीर, महाइषु असा महान इशू असलेला धनुर्धर, त्याचबरोबर कोण कोण आहे तर भीम अर्जुनः, भीम आणि अर्जुन आहे. समा म्हणजे बरोबरीचे, युद्धी म्हणजे युद्धामध्ये, युयुधान म्हणजे युयुद्धा युद्ध करणारे, विराटश्च म्हणजे विराट, च म्हणजे सुद्धा, द्रुपद द्रुपदची सर्व काही मुलं, चचा अर्थ होतो सुद्धा, महारथः महान योद्धा. यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की दुर्योधन पुढे म्हणतोय की येथे या सैन्यामध्ये भीम आहे, अर्जुन आहे, यांच्या बरोबरीचे शूर महान धनुर्धर सुद्धा आहेत. तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्यासारखे श्रेष्ठ योद्धे सुद्धा आहेत. यावरून आपल्याला लक्षात येतं की द्रोणाचार्याच्या बलशाली आणि निपुण युद्धकलेसमोर धृष्टद्युम्न काही फारसा मोठा अडथळा नव्हता, तरी पण भय वाटण्यासारखे होते. इतर अनेकही योद्धे होते. दुर्योधन यांचा उल्लेख विजयाच्या मार्गातील मोठे अडथळे म्हणून करतो, कारण त्याच्यापैकी प्रत्येकजण भीम आणि अर्जुन इतकेच ते शक्तिशाली आहेत असं दुर्योधनाला माहिती होतं. त्याला भीम आणि अर्जुन यांची शक्ती पुरेपूर त्याची जाणीवसुद्धा होती, म्हणून तो सुद्धा इतरांना सुद्धा त्यांच्या समवेत आहेत असं तो सांगतोय. मित्रांनो, या श्लोकामधून आपल्याला असंच पाहायला मिळतं, आपल्या चोहूबाजूला अनेक शत्रू असताना, आपल्या चोहूबाजूला अनेक शत्रू असताना शत्रू आपल्यापेक्षा मोठा आहे हे माहीत असताना सुद्धा या युद्धामध्ये दुर्योधन उतरलेला आपल्याला पाहायला मिळतो. माणसाच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा आहे. आपल्या समोर येणाऱ्या अनेक संकटाला तो सामोरे जात असतो. त्याला माहिती आहे की मी यामध्ये पराजित होणार आहे, तरी पण धीर न खचता धैर्यानं सामोरे जाणं ही मोठी कला या दुर्योधनाच्या या श्लोकामधून आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीतच महाबलशाली योद्धे समोर असताना गुरुजीकडे जाऊन आपण या युद्धात जिंकू अशी अपेक्षा ठेवणारा हा दुर्योधन आपल्याला इथे पाहायला मिळतो. त्यानंतर तो पुढे काय म्हणतो, धृष्टकेतु चेकितान काशीराजश्च वीर्यवान. त्यानंतर पुरुजित कुंती भोजश्च शैब्यश्च नरपुंगवाः. आणखीन तो काय म्हणतोय की आणखीन या युद्धामध्ये कोण कोण आहे? धृष्टकेतू, धृष्टकेतू त्याचं नाव, चेकितान, चेकितान जशाला तसं, काशीराज, काशीराज सुद्धा, वीर्यवान या शब्दाचा अर्थ होतो अत्यंत बलशाली, पुरुजित, पुरुजित, त्याच्यानंतर कुंतीभोज, कुंतीभोज चचा अर्थ होतो आणि शब्य, शब्य जशाला तसे चचा अर्थ होतो परत आणि नरपुंगवा मानव समाजातील श्रेष्ठ वीर असे शक्तिशाली कोण योद्धे कोणाकडे आहेत? पांडवांकडे आहेत. असं कोण सांगतोय? दुर्योधन सांगताना आपल्याला पाहायला मिळतो. येथो तो म्हणतोय की तेथे शूर, श्रेष्ठ, बलशाली असे धृष्टकेतू, चेकितान, काशीराज, पुरुजित, कुंती भोज आणि शौभ्य यासारखे योद्धे मला या युद्धामध्ये पाहायला दिसत आहेत. आणि आचार्यांना तो सांगत आहे की एवढी मोठी बलशाली आणि द्रुपदने रचलेलं विशाल असं चक्रव्यूह मला पाहायला मिळत आहे. म्हणून तो पुढच्या श्लोकामध्ये सुद्धा पांडवांच्या सैन्याचं वर्णन करताना आपल्याला पाहायला मिळतो. पुढच्या श्लोकामध्ये आपण पाहूया. युध्यमानश्च विक्रांत उत्तमोजाशैच वीर्यवान सौभद्रो द्रौपदयश्च सर्वम एव महारथाः. काय म्हणतोय तो? युध्यमान म्हणजे युद्ध करणारे, चचा अर्थ आता माहितच आहे, आणि विक्रांत, विक्रांत चा अर्थ होतो पराक्रमी, उत्तम मोजा, उत्तम मोजा जशाला तसंच, च आणि वीर्यवान अत्यंत बलशाली किंवा शक्तिशाली, सौभद्र सुभद्रेचा पुत्र, द्रौपदय द्रौपदीचे पुत्र, आणि सर्व निश्चितपणे ही सगळी महारथी माझ्यासमोर उभी आहेत. म्हणून तो तिथे म्हणतोय तेथे पराक्रमी युध्यमान अत्यंत शक्तिशाली उत्तमौजा सुभद्रपुत्र आणि द्रौपदीचे पुत्र आहेत. हे सर्व योद्धे महारथी लढवय्ये आहेत. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की माणसाला एखाद्या येणाऱ्या संकटाची भीती आणि एवढे मोठे बलशाली असताना सुद्धा की मला यामध्ये युद्ध करायचं आहे, आणि तो एवढं पाहिल्यानंतर गुरुकडे जातोय, कारण गुरुंनी या सर्वांना युद्ध पद्धती शिकवलेली आहे. म्हणजे प्रत्यक्षात एका बाजूला शिष्य आणि एका बाजूला असलेले गुरु, आणि त्याच गुरुने पांडवांच्या सैन्यामध्ये असलेले जे काही बलशाली आहेत यांच्याशी युद्ध करणारा दुर्योधन आपल्या गुरुजीला म्हणजे द्रोणाचार्याला या सगळ्यांची माहिती सांगतोय की आणि तुम्हाला तर मी अगोदरच सांगितलं की भीम आणि अर्जुन यासारखे श्रेष्ठ धनुर्धर किंवा गदाधर असताना सुद्धा आपल्याला या संकटाची भीती वाटते, तरी पण तो युद्धाच्या रणांगणाच्या भूमीमध्ये न डगमगता, म्हणजेच माणसानं सुद्धा येणाऱ्या संकटाला न डगमगता पूर्णपणे सल्ल्यानुसार, कुणाच्याही व्यक्तीच्या सल्ल्यानुसार ती कामं करणं गरजेचं आहे, हेच या श्लोकांमधून आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर ही 3 श्लोक पूर्णपणे पांडवांचं सैन्य कसं आहे याबद्दलचीच माहिती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढे काय म्हणतो तो, आस्माकं तु विशिष्टा ये तन्मे बोध द्विजोत्तमः नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ तन्मे ब्रवीते. आस्माकं म्हणजे आपले, तू म्हणजे परंतु, विशिष्टाह म्हणजे विशेष बलशाली, ये म्हणजे जे, तान म्हणजे त्यांना, निबोध म्हणजे चीट जाणून घ्या, द्विज उत्तमः हे उत्तम श्रेष्ठ ब्राह्मण, नायकाह सेनापती किंवा नायक, ममचा अर्थ होतो माझ्या. त्यानंतर सैन्यस्य सैन्य सैन्याचे, संज्ञार्थम संज्ञार्थमचा अर्थ होतो जाणून घेण्यासाठी, तानचा अर्थ होतो त्यांना, ब्रवीमी मी सांगतो, ते तुम्हाला, तेचा अर्थ होतो तुम्हाला. काय सांगतोय, हे श्रेष्ठ ब्राह्मण, ब्राह्मण श्रेष्ठा, तुमच्या माहितीकरिता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेना अधिकाऱ्याविषयी मी तुम्हाला सांगत आहे. कोण सांगतं असं? असं सांगतोय कोण? संजय सांगतोय. कुणाला सांगतोय? धृतराष्ट्राला सांगतोय. काय सांगतोय की माझ्याकडे सुद्धा, म्हणजेच आपल्या गुरुजवळ द्रोणाचार्याजवळ जाऊन तो सांगतोय की आपण सैन्याचे कोण आहात? सैन्य अधिकारी आहात आणि आपल्याला या युद्धामध्ये जिंकायचं आहे. ही आशा, ही भावना दुर्योधन आपल्या गुरुकडे व्यक्त करतो. आणि हे सगळं टेलिकास्ट तुम्हाला माहिती आहे कुठे होत आहे, तर संजय जो धृतराष्ट्र राजा आहे याला तो सांगत आहे. पुढे तो काय म्हणतो ते पाहूया. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपाश्च समित संचयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्ती तथैव च. भवान म्हणजे आपण स्वतः, भीष्म म्हणजे भीष्म पितामह, चचा अर्थ होतो आणि, कर्ण, त्याच्यानंतर कृपाचार्य, त्याच्यानंतर समित संजय, नेहमी युद्धात समितिंजय म्हणजेच नेहमी युद्धात विजयी होणारे, अश्वत्थामा, विकीर्ण, त्याच्यानंतर सोमिदंती, सोमदत्ताचा पुत्र. नक्कीच ही सगळी मंडळी जर आपण पाहिली तर माझ्याकडे सुद्धा काही कमी नाहीत असं दुर्योधन सांगत आहे. येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृपा, अश्वत्थामा, विकीर्ण आणि भूरिश्राव नावाच्या राजाचा पुत्र सोमदत्त असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. मी तुम्हाला दोन्ही बाजूच्या एका बाजूला गुरु द्रोणाचार्याकडे गेल्यानंतर दुर्योधन असा म्हणतोय की पहा किती मोठं विशाल सैन्य आहे आणि मग माझ्याकडे सुद्धा असे विशाल लढवय्ये आहेत जे युद्धामध्ये कधीच पराजित झालेले नाहीत. यावरून आपल्याला असं सांगायला मिळतं की माणूस जीवनात जगत असताना प्रत्येक वेळी आपल्याकडं जे असलेलं जे आहे त्याच्या ज्या बाजू आहेत तो बाजू भक्कम सांगत असतो. पराजय तर होणारच आहे, परंतु पराजयाच्या भीतीपेक्षा युद्धात रणांगणात वीर होऊन लढणे हे आपल्याला दुर्योधनाच्या बोलण्यावरून लक्षात येतं. आणि तो सांगतोय की माझ्याकडे सुद्धा कमी असं सैन्य नाही. दुर्योधनाने असामान्य अशा योद्ध्यांचा उल्लेख केला आहे, कारण हे सर्व योद्धे अपराजित आहेत, म्हणजे कधीही हरलेले नाहीत असं आपल्याला पाहायला मिळतं. विकीर्ण हा दुर्योधनाचाच भाऊ आहे. अश्वत्थामा हा द्रोणाचार्याचा पुत्र आहे. सोमिदंत किंवा भूरिश्राव हा बाहलोकीचा राजाचा पुत्र आहे. कर्ण हा अर्जुनाचा मोठा भाऊ आहे, कारण पांडू राजाशी विवाह होण्यापूर्वी तो कुंतीच्या पोटी जन्माला आलेला होता. कृपाचार्याच्या जुळ्या बहिणीचा द्रोणाचार्याशी तो विवाह झालेला होता. हे सगळं आपल्याला माहिती आहे. आणि असे महान योद्धे माझ्यासोबत आहेत असं तो गुरुला सांगत आहे. आणि हे सगळी माहिती संजय कुणाला सांगत आहे? दुर्योधनाच्या वडिलांना, म्हणजेच धृतराष्ट्र राजाला. त्यानंतर पाहूया पुढच्या श्लोकामध्ये, अन्येच बहवा शूर्वा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणा सर्वे युद्ध विशारदाः. अन्य म्हणजे इतर सर्व, चचा अर्थ सुद्धा किंवा आणि होतो. बहवा म्हणजे मोठ्या संख्येने, शूराह म्हणजे शूरवीर, मतर्थे म्हणजे माझ्यासाठी, त्यक्त जीविताह प्राण धोक्यात घालण्यास सज्ज आहेत, नाना अनेक, शस्त्र शस्त्रे, प्राहरणा म्हणजे युक्ती किंवा सुसज्जित, सर्वे ते सर्व, युद्ध विशारदः युद्धकलेत निपुण असलेले, सर्व काही युद्धामध्ये निपुण असलेले. पुढे तो काय म्हणतोय? माझ्यासाठी स्वतःच्या जीवाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत असं तो सांगतोय. कोण सांगतोय? दुर्योधन सांगतोय. दुर्योधनाच्या बाबतीमध्ये बोलत असताना जयद्रथ, त्यानंतर जयद्रथ, त्याचबरोबर कृतवर्मा आणि शल्य यासारख्या इतर योद्ध्याविषयी सुद्धा सांगायचे झाल्यास सर्वजण दुर्योधनासाठी आपला जीव देण्यास तयार आहेत. दुसऱ्या शब्दात सांगायचं जर झालं तर ते सर्वजण पापी दुर्योधनाच्या पक्षाला मिळाल्याने कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर या सर्वांचा मृत्यू अटळ आहे हेही आपल्याला पाहायला मिळतं. वर सांगितलेल्या आपल्या मित्रांची एकत्रित सामर्थ्यावरून दुर्योधन आपल्या विजयाबद्दल पूर्ण खात्री आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत माझ्यासाठी स्वतःचा जीवांचा त्याग करणारे सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर आहेत असं दुर्योधन सांगतोय. व्यक्तीच्या बाबतीमध्ये किंवा जीवनामध्ये जीवन जगत असताना सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीनं पाहायला मिळतं. आपण आपली बाजू भक्कम सांगत असताना किंवा आपला पराजय होत असताना सुद्धा आपण सांगतो की माझ्यासाठी जीव देणारे अनेक माणसं इथं तयार आहेत. परंतु आपल्यालाही माहीत असतं की ज्या ज्या वेळेस पापी पक्षासोबत आपण जर गेलो तर आपले काय हाल होतात हे आपल्याला माहिती आहे. इथे सुद्धा जी काही महत्त्वाची मंडळी आहेत ही सर्व महत्त्वाची मंडळी आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस श्रीकृष्णाकडे दुर्योधन गेला होता आणि दुर्योधन गेल्यानंतर तो जाऊन श्रीकृष्णाच्या उशीला जाऊन बसला. त्याच्यानंतर अर्जुन आले आणि अर्जुनाने भगवंताचे पाय धरले आणि भगवंत उठले त्यावेळेस प्रथम नजर गेली कुणावर तर अर्जुनावर, हेही आपल्याला माहिती आहे. मग एकंदरीत आपल्याला मागायचं काय किंवा आपल्यासोबत असणारी माणसं कशी आहेत हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे जीवन जगत असताना या भगवद्गीतेतून आपल्याला एक संदेश मिळतो. तो संदेश म्हणजे आपण आपल्या जीवनात जगत असताना आपल्यासोबत असलेली माणसं कोण आहेत, भलेही ते पराक्रमी असतील परंतु एखाद्या वेळेस पापी पक्षामध्ये आपण जर प्रवेश केला आणि आपला विनाश त्या व्यक्तीबरोबर माहिती आहे तरीसुद्धा आपण तिथे का जावे हा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे पाहूया 10व्या श्लोकामध्ये, अपर्याप्तं तदास्मकं बलं भीष्मभिरक्षितं पर्याप्तं तत्त्वविषेदेशां बलं भीररक्षितम.
अपर्याप्तम म्हणजे अपरिमित, तत् म्हणजे ते, अस्माकम म्हणजे आमचे, बलम म्हणजे शक्ती, शक्ती किंवा बल, भीष्म भीष्म पितामह भीष्मांद्वारे, अभिरक्षितम म्हणजे पूर्णपणे रक्षित, पर्याप्तम म्हणजे सीमित, परितम त्याचा अर्थ परितम सुद्धा होतो, तू म्हणजे परंतु, इदम म्हणजे हे सर्व, एतेषाम म्हणजे ही पांडवांचे, बलम म्हणजे शक्ती किंवा बल, भीमाने, अभिरक्षितम म्हणजे काळजीपूर्वक रक्षण केले. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत, परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती ही सुद्धा अमर्याद आहे असं दुर्योधन सांगत आहे. एकंदरीतच आपण जर असे पाहिले तर दुर्योधनाने तुलनात्मक शक्तीचा अंदाज केला किंवा व्यक्त केलेला आहे. सर्वात अनुभवी सेनापती पितामह सैन्य म्हणजेच पितामह भीष्म यांचं सैन्य विशिष्ट रक्षण केल्यामुळे आपल्या सैन्याची शक्ती ही कशी झालेली आहे? जास्त झालेली आहे, अपरिमित झालेली आहे असे त्याला वाटते. उलट पक्षी कमी अनुभव असलेला सेनापती म्हणजे भीमाने रक्षलेले पांडव सैन्य. कमी काय म्हणतो तो? कमी अनुभव असलेल्या सेनापतीने म्हणजेच भीमाने रक्षलेले पांडव सैन्य हे सीमित आहे. भीम व भीष्मांच्या उपस्थितीत याचा अंतर जर पाहिलं तर आपल्याला नगण्यच पाहायला मिळतं. दुर्योधन भीमाचा नेहमी मत्सर करीत असे, कारण तो पूर्णपणे जाणून होता की जर त्याचा मृत्यू होणार असेल तर तो भीमाकडून होईल. कुणाला भीती वाटत होती? दुर्योधनाला. कारण दुर्योधनाला माहिती होतं की माझा जर मृत्यू झाला तर मला फक्त पराजित करणारा भीमच आहे असं तो सांगतोय. त्याचबरोबर अत्यंत श्रेष्ठ सेनापती भीष्म यांच्या उपस्थितीमुळे त्याला स्वतःच्या विजयाची खात्री वाटते. या युद्धात आपला विजय नक्कीच होईल असा निष्कर्ष कोण बांधतोय? दुर्योधन बांधतोय. म्हणजे एका बाजूला अफाट शक्ती असलेला भीम सुद्धा केवळ भीष्मांच्या व्यूहामुळे किंवा संरक्षणामुळे किंवा सैन्याच्या सुरक्षिततेमुळे आपण सुरक्षित आहोत अशी खात्री कोणाला वाटते? दुर्योधनाला वाटते. आपल्याला सुद्धा असंच वाटतं. आपण आपल्या जीवनात जगत असताना आपण एखाद्या मोठ्या माणसाचा आश्रय घेतला की आपल्याला वाटतं आपल्याला काहीही होणार नाही, परंतु आपल्याला माहिती आहे की वेळ आली त्यावेळेस आपला मित्र नसतो, न भाऊ नसतो, न बंधू नसतो, न सगळा सोयरा सुद्धा नसतो.
आलेल्या संकटाला आपल्याला एकट्यालाच सामोरे जावं लागतं, हेच या 10व्या श्लोकातून आपल्याला पाहायला मिळतं. पण आपल्याला काय आहे की ही माझी सगळी नातेगोती माझ्या उपयोगी येतील असं वाटत असतं. आपला मृत्यू भीमाकडून निश्चित असताना सुद्धाही, त्याची अफाट शक्तीची कल्पना असून सुद्धाही दुर्योधनला वाटते की भीष्म पितामह हे सेनापती आहेत, हे अनुभवी सेनापती आहेत. आणि दुसऱ्या बाजूला भीम बलशाली जरी असला पण सेनापतीचा एक अनुभव म्हणून त्याच्याकडे कमी आहे असं त्याला पाहायला मिळतं. येथे आपण 10 श्लोकांचा अभ्यास केला. इथे काही कुणाला वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. यानंतरचे पुढचे श्लोक आपण क्रमशः पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार. व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करत राहा.